कोल्हापुरातील साईज एक्सटेन्शन इथल्या एका व्यापाऱ्याच्या कर्मचाऱ्याला बंदूक आणि चाकूचा धाक दाखवून 13.5 लाख रुपयांना लुटल्याची घटना घडली आहे. या घटनेनं Kolhapur शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील संशयितांचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलिसात झाली आहे. कोल्हापुरातील शहाजी लॉ कॉलेजजवळ साईक्स एक्सटेन्शन इथं बंदुकीचा धाक दाखवून 13.5 लाखांची लूट करण्याचा प्रकार उघडकीस आलाय. साईक्स एक्सटेन्शन इथं एका व्यापाऱ्याचा व्यावसायिक गाळा आहे. दोघा तरुणांनी बंदूक आणि चाकूचा धाक दाखवत लक्ष्मण कानकेकर या कामगाराला बांधून घातलं आणि दुकानातील 13.5 लाख रुपये लुटून पोबारा केला होता. तोंडाला मास्क आणि पाठीवर सॅक घेऊन आलेल्या या तरुणांची छबी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रबद्ध झाली आहे. या लुटीचा गुन्हा शाहूपुरी पोलिसात नोंद झाला असून पोलीस लुटारूंचा शोध घेत आहेत. 8 दिवसात बंदुकीचा धाक दाखवण्याची ही दुसरी घटना आहे. दरम्यान 27 एप्रिल 2024 रोजी कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानकातून प्रवासी महिलेच्या पर्समधील दागिन्यांची चोरी झाली होती. गडहिंग्लजला जाणाऱ्या एसटीत बसताना सुशीला चौगुले यांच्या पर्समधील सोन्याचे 14 तोळे दागिने चोरीला गेले होते. कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही चोरी उघडकीस आणली आहे. या प्रकरणी इचलकरंजी इथल्या जैबून मोहम्मद खेड हिला अटक केली आहे. तिच्याकडून 14 तोळे दागिने पोलिसांनी जप्त केलेत. पोलीस अंमलदार सुरेश पाटील आणि सागर माने यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून ही कारवाई करण्यात आली.